नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत भारती सुदामे लिखित कृष्णद्वैपायन महर्षी वेदव्यास. भारती सुदामे यांच्या अद्भुत लिखाणाला शतशः नमन. ह्या लेखिकेच्या सिद्धहस्त लेखणीतून अवतरलेला उपोद्घात आपण ऐकलात. आता आपण उपसंहार ऐकू. संवत्सरातला शीर्षमास, पौर्णिमेची रात्र. आकाशातलं पूर्ण चंद्रबिंब आपल्या सोळाही कलांनी तेजाळत होतं. पृथ्वीवर पसरलेली त्याची शुभ्र स्निग्ध ज्योत्स्ना चराचर सृष्टीला शांतवत तर होतीच, तिला चैतन्याचा नवोन्मेष प्रदान करत होती. त्या शांत स्तब्ध रात्रीच्या उत्तरार्धात एक सूक्ष्म जाणीव कार्यरत झाली आणि सृष्टी पुन्हा एकवार अंतरंगी ढवळून निघाली. रात्रीचा तिसरा प्रहर संपला. शांत मंद समीरण, आल्हाददायी वातावरण, रातराणीच्या मिटण्याचा आणि प्राजक्ताच्या उमलण्याचा समय, दोन्हींच्या संमिश्र गंधाची लयलूट करीत वारा भिरभिरत होता. तारका क्षितिजावर रेंगाळत होत्या. वृक्षाच्या कोटरांमध्ये पाखरांची चुळबुळ सुरू झाली होती. नित्याप्रमाणे पृथ्वीवरचा तो सामान्य जीव गगनमंडपाखाली येऊन थबकला. आज त्याच्या मुखावर समाधान आणि कृतार्थतेचा भाव विलसत होता. स्तब्ध असून त्याचं मन भिरभिरत होतं. पश्चिमेकडे झुकलेलं चंद्रबिंब आणि उदयाचली येऊ पाहणारा बालरवी दोघांची दृष्टभेट होईस्तवर तो जीव स्वतःच्याच विचारात मग्न होता. ज्या क्षणी ते दोघेही एकमेकांच्या सन्मुख झाले त्या जीवाच्या मनातल्या तारा झंकारू लागल्या. ते स्वर चराचराच्याशी मनाशी संवाद करू लागले, सर्वदूर विखरू लागले, चराचर व्यापू लागले. हे जगन्नियंत्या, चराचर विश्वाच्या निर्मात्या, सृष्टीकर्त्या, माझे मनपूर्वक प्रणाम स्वीकार. हे वाऱ्यांनो, हे ताऱ्यांनो, आकाशस्थ देवतांनो, दशदिशांनो, पंचदेवतांनो, माझी कृतज्ञता मान्य करा. हे जगदीशा, मी या धर्तीवरचा यःकश्चित जीव तुमच्याप्रती माझे प्रणाम निवेदन अर्पण करतोय, त्याचा स्वीकार करा. काही काळापूर्वी एक मागणं मागितलं होतं, तुमच्याकडे साहाय्यार्थ आलो होतो. आज ते कार्य पूर्णत्वाला गेलंय. केवळ तुमच्या सर्वांच्या सहकार्याने भगवान वेदव्यासांची कथा शब्दबद्ध झाली आहे. माझ्याकरवी तुम्ही ती करवून घेतली. मी काय बोलू? एका प्रणामाखेरीज, तुमच्या पुढे नत होणाऱ्या एका मस्तकाखेरीज आणि जोडलेल्या या दोन हस्तांखेरीज मी काहीही देऊ शकत नाही आपणाला. ती माझी क्षमताच नाही. हे सर्व शक्तिमान काळा, तू चालवलंस मला हाती धरून. वेदव्यासांनी शब्दकळा दिली आणि म्हणूनच हे कार्य पूर्ण तुम्हीच माझ्यावर सोपवलेलं, अन्यथा मी कोणीच नाही.
माझं काहीच नाही, मी काय उतराई होणार? सरितेच्या जलानं अंजुली भरून घ्यावी आणि त्याचंच तिला अर्घ्य द्यावं, तशी ही माझी कृती. स्वीकाराल ना जगतपती? तुम्ही दिलेत मला भरभरून आशिष, त्यासाठी नमवण्याकरता तुमच्यापुढे हे शीश मी अधिक काय करणार? जसं झालं तसं केलं, तसंच तुम्हाला अर्पिलं. आता या जीवाचं काय शेष उरलं ते आपणच जाणावं आणि कृतार्थ करावं. ईश्वराच्या कृपेला पात्र ठरलेला तो जीव जेव्हा थरथरत्या गात्रांनी, डबडबल्या नेत्रांनी माघारी वळला, तेव्हा हृदयातून कृतज्ञतेनं तो ओथंबलेला होता. त्याच्या हृदयातील कृतज्ञता घेऊन मरुत निघाला. तो थेट सर्वशक्तिमान काळाच्या जाणीवेत सामावला. ब्रह्मलोकी प्रवेश करता करता प्रवेशद्वारी किंचित रेंगाळलेलं महर्षी पराशरांचं पाऊल समाधानानं पुढे पडलं आणि ब्रह्मपदी विलीन झाले. काळानं स्मित केलं, उत्तरेकडे झेपावला. सप्तर्षींमध्ये ब्रह्मज्ञानी महर्षी वसिष्ठ आणि देवी अरुंधती चित्ती संतोष आणि निजमुखी समाधान घेऊन स्वस्थानी विराजमान होते. काळ आनंदाने खुलला. मी आहे सांगाती. ध्वनी उमटला. काळानं जाणलं. मरुताला पृच्छा केली, मी जाणतोय ते. या क्षणी कोणतं कार्य? मी कायच कायमच वाहक आहे आणि अन्य कार्य काय करणार? आज तुझ्या समवेत येण्यात समाधान आणि अनन्यते आहे, तोच गंध आहे. मरुतानं आनंदानं उत्तर दिलं, कारण त्यात पूर्तता आहे, कृतार्थता आहे. एका जीवाला त्याचं इप्सित साध्य करण्यासाठी तू जे सहाय्य केलं त्याची सांगत आहे. होय मरुता, सत्य आहे तुझं कथन. ज्या नियतीनं मला अनुमती दिली, आदिशक्तीनं बळ दिलं, विश्वचैतन्यानं कार्य सोपवलं, त्याचं तर ऋण मानायलाच हवं. आणि त्या जीवाच्या वतीनं, होय, केवळ त्याच्याच वतीनं नव्हे तर माझ्या आणि द्वैपायनाच्या वतीनं. हे नाट्य पुनश्च मंचित होणं सहज नव्हतं. एका मर्त्य जीवानं आर्ततेनं सहाय्याची याचना केली, ते आर्त मला घेऊन आलं अनुमतीसाठी, आणि आताही त्याचीच कृतज्ञता घेऊन मी इथे. नियतीच्या मनात जे होतं ते तिनं पूर्णत्वाला नेलं. समस्त चेतनेनं त्याला अनुमोदन दिलं. सिद्ध झालेलं कार्य चरणी अर्पण करायलाच हवं, तेही मीच, कारण पृथ्वीवरच्या जीवाची ती क्षमताच नाही. काळानं त्याचं कार्य पूर्ण केलं. विश्वचैतन्याला, आदिशक्तीला आणि जगत्कारणाच्या पाठी कार्यरत असलेल्या सर्वशक्तिमान नियतीच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आणि मानवी जीवाचं कार्य तिच्या चरणी अर्पण करून त्या सामान्य मर्त्य जीवासह तो स्वतः देखील कर्तेपणातून मुक्त झाला. सूर्याची सोनेरी किरणं शुभ्रता धारण करून पृथ्वी तलावर आता उबदार वस्त्र विणू लागली. मी वृषाली केळकर आपणा सर्वांना धन्यवाद देऊन निरोप घेते. भारती सुदामे यांना विनम्र अभिवादन करून त्यांचे शतशः आभार मानते. श्रीकृष्णार्पणमस्तु. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तु.